नमस्कार मैत्रिणींनो, तर आज ना एका जुन्या साडीचा वन पीस स्टिच करणार आहे मी. आंब्रेला स्टिचिंग आहे. तर वन पीस शिवताना ना क्रेपचं अस्तर वापरायचं, त्यामुळे घेर चांगला येतो वन पीसला. आणि हे बघा, मी 4 मीटर अस्तर आणलेलं आहे. तुम्ही उंचीनुसार मापानुसार अस्तर आणायचं. तर हे बघा, सर्वात आधी मी डबल फोल्डेड करून घेतलं आणि एक सरळ रेष मारली. तर 42 चेस्टचा वन पीस आहे आणि उंची 50 इंच आहे. तर याचं शोल्डर मी 6.5 आणि मोंडा 7 इंचाचा घेतला. यानंतर हे बघा, जेवढा चेस्ट आहे तेवढं मार्किंग केलं 10.5वरती आणि पुढे 2 इंच शिलाई मार्जिन घेतलं. याची बॉडी पार्टची जी उंची आहे तर ती 15 इंच आहे. त्यामध्ये मी 1.5 इंच मार्क केलं आणि 16.5वरती 17वरती मार्किंग करून घेतलेलं आहे. हे बघा, मोंड्याचा आकार देऊन घेतला आणि फ्रंट वरचा पार्ट आपण कट करून घेतला अस्तरचा. अशाच प्रकारे समोरचा पार्ट पण अस्तर ठेवून कट करून घ्यायचा. तर हाच पार्ट ठेवायचा त्यावरती आणि सर्व बाजूंनी मार्किंग करून घ्यायचं आणि कट करून घ्यायचा. तर हे बघा, परत एकदा मोजून घ्यायचं बरोबर आलंय का. आणि यानंतर जे राहिलेलं अस्तर आहे तर ते घ्यायचं, 4 फोल्डेड अस्तर घ्यायचं आणि यानंतर हे बघा असं क्रॉसमध्ये आखून घ्यायचं. यानंतर जेवढी कंबर आहे तर आपली 38 साईजची कंबर होती तर मी 9.5 वरती मार्किंग केलं आणि वरून जेवढं अंतर येतंय तर तेवढं मोजून गोलाकार करून घेतला. आपल्या बॉडी पार्टची उंची होती 15 इंच, तर खाली 35 इंच राहिलं. तर मी अस्तरचं अंतर ही 5 इंच कमी केलेलं आहे आणि 30 इंचावरती मी गोलाकार हे बघा आंब्रेला कटची अशी मार्किंग करून घेतली आणि अस्तर कट करून घेतलेलं आहे. तर हे बघा, 4 ते 5 इंच मेन फॅब्रिकपेक्षा अस्तरची उंची कमी ठेवायची. हे बघा, अशा प्रकारे आंब्रेला कट मी अस्तर तयार करून घेतलं. ही पूर्ण अस्तर आपलं कटिंग झालं. यानंतर साडी घेतली, व्यवस्थित कटिंग प्रेस करून घेतली तरी चालेल तुम्ही साडी. तर हे बघा, मी ठेवून घेतलेली आहे, डबल फोल्डेड साडी आहे. आणि त्यावरती ठेवून हे बघा वरचे पार्ट मी कट करून घेतले. आणि यानंतर आपण पुढच्या पार्टला डिझाईन बनवण्यासाठी थोडेसे म्हणजे जेवढी उंची आहे तर तेवढे काट कट करून घ्यायचे.
आपल्याला डबल फोल्डेड असे काठ जोडायचे आहेत, त्यामुळे काठ कट करून बाजूला काढायचे नाहीत, अखंड काठ ठेवायचे आतील अस्तर ठेवून घेण्यासाठी. तर हे बघा, मी सर्व दोन्ही साईडचे काठ कट करून काढून घेणार आहे आणि यानंतर मार्किंग करणार आहे. तर सगळ्यात आधी मी स्लीव्जसाठी कटिंग करून घेते. तर स्लीव्जला पण मी अशाच प्रकारे डबल फोल्डेड अस्तर असं जोडणार आहे. काठ जे आहे ते डबल लावणार आहे मी. बाहीला सुद्धा फुल बाही आहे आपली, तर पूर्ण उंची बाहीची लांबी ही 22 इंच आहे आणि जेवढी चेस्ट आहे मी तेवढं आखून घेतलं. हे बघा, स्टिचिंग करायला घेतल्याच्या नंतर पण मी कटिंग करणार आहे. तर सध्या फक्त आपण कपडा बाजूला काढून ठेवण्यासाठी मार्किंग करून घेतलं बाहीचं. हे बघा, बाहीचा आकार देऊन घेतला, खाली दंड घेराचा पण आकार दिला आणि बाही आपण कट करून घेतली. बाहीला अस्तर जोडणार नाहीये कारण फुल बाही आहे, त्यामुळे अस्तर जोडण्याची काही गरज नाहीये. तर अशा प्रकारे आपण बाही पण कट करून घेतली. यानंतर पूर्ण काठ काढून घेतले मी आणि हे बघा, अशा प्रकारे साडी मी 4 फोल्डेड करून ठेवलेली आहे. तर आंब्रेला कट करायचा आहे, तर त्यामुळे मी 9.5 वरती मार्किंग करून घेतलं. यानंतर वरून अंतर मोजायचं आणि जेवढं आहे तेवढंच अंतरवरती गोलाकारामध्ये मार्किंग करून कट करून घ्यायचं. तर हे बघा, अशा प्रकारे. यानंतर आपली 35 इंच आंब्रेला आहे आणि आपले डबल फोल्डेड काठ असल्यामुळे 8 इंचाचे जवळजवळ काटच झालेले आहेत, तर तेवढं मायनस करायचं आणि जेवढी उंची आहे तर मी 28 इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि हे बघा, पूर्ण आंब्रेला कटिंग करून घेतली. हे बघा, लास्टपर्यंत 28 28 असं मी पूर्ण आंब्रेला कट करून घेतला. खूप मोठा असा आणि छान घेर तयार झालेला आहे. तर जेवढा ड्रेसला घेर असेल तेवढा वन पीस छान दिसतो. तर हे बघा, मी हे कटिंग करून घेतलं. खूप मोठा घेर तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. यानंतर हे बघा, आपण अशा प्रकारे डबलमध्ये काठ जोडून घेणार आहोत. यानंतर हे सर्व पार्ट मी स्टिचिंगला घेते आणि शिलाई कशी करायची हे तुम्हाला सविस्तर सांगते. त्यातीलच मी फ्रंट पार्ट तुम्हाला दाखवते कसा शिवायचा तो. तर हे बघा, जेवढं मार्किंग आहे तर तेवढ्यावरती मी मार्किंग करून घेतलं. जर खालीवरी पार्ट झाले असतील तर एक लेवलमध्ये करून घ्यायचे आणि याचा पुढचा गळा चौकोनीच आहे.
तर मी चौकोनी आकारमध्येच याला कट करून घेते. यानंतर जे आपण साडीचा कपडा घेतलेला आहे तर तो बरोबर ठेवायचा, त्यावरती अस्तर ठेवायचं आणि गळा आपण स्टिच करून घ्यायचा. हे बघा, गळ्याला 1.25 इंच शिलाई मार्जिन सोडायची. यानंतर गळा स्टिच करायचा. हे बघा, जे मेन फॅब्रिक आहे ते कट करून टाकलं आणि गळ्याला पूर्ण बाजूनी कट्स दिले, त्यामुळे कट्स देणं कधीच विसरायचं नाही, त्यामुळे गळ्याला फिनिशिंग छान येते. आणि पलटी करून वरून मी दापटीप टाकून घेतलेली आहे. चौकोनी गळा आहे आणि पुढच्या पार्टला आपण पॅच तयार करणार आहोत. तर असाच तुम्ही मागचा पण पार्ट तयार करून घ्यायचा, जसा तुमचा गळा आहे तसा. बॅक साईडला कोणी मटका गळा, कोणी गोल गळा, चौकोनी असे गळ्याचे प्रकार करू शकता, पण जसं आहे तसं तुम्ही ड्रॉ करा. मी फक्त तुम्हाला फ्रंट साईड सांगते. तर पॅच टाकणार आहोत आपण पुढच्या साईडला, तर ते पण कसा जोडायचा हे पण मी तुम्हाला सांगते. तर हे बघा, यानंतर पलटी करून दापटीप टाकल्याच्या नंतर सर्व बाजूंनी मी अस्तर आणि मेन फॅब्रिक व्यवस्थित स्टिच करून घेते. कुठेही गोळा नाही झाला पाहिजे कपडा. व्यवस्थित अस्तरवरती हात ठेवायचा आणि सर्व बाजूंनी स्टिच करून घ्यायचं. यानंतर जे एक्स्ट्राचे पार्ट आहे तर ते मी सर्व कट करून टाकते. तर हे बघा, अशा प्रकारे आपला फ्रंट पार्ट रेडी झालेला आहे. तर टक्स टाकायचे तर उंचीनुसार टक्स टाकायचे. तर हे बघा, मी 6 इंचाची उंची घेतलेली आहे आणि अर्धा अर्धा इंचाचा टक्स टाकला, म्हणजे टोटल टक्स हा 1 इंचाचा तयार झाला. हे बघा, शोल्डरच्या तिथे फोल्ड करायचं, 6 इंच उंची घ्यायची आणि असे दोन्ही साईडला मी टक्स टाकून घेतले. हे बघू शकता, अशा प्रकारे आपला पूर्ण पार्ट रेडी झालेला आहे. यानंतर आपण काठ घेतलेले आहेत. हे बघा, हे काठ खूपच असे जुनी साडी असल्यामुळे गोळा झालेले होते, तर ते मी सर्वात आधी व्यवस्थित करून याला प्रेस करून घ्यायचं. तर हे बघा, तर व्यवस्थित मी काट ठेवून घेतलेले आहेत. यानंतर जेवढी गळ्याच्या खालची साईड उंची आहे तर तेवढी मी आकार काढून वरती एक दीड एक दीड इंच शिलाई मार्जिन ठेवून मी अशा प्रकारची पट्टी जोडलेली आहे. आणि दोन काट आहेत हे एकावरती एक ठेवलेले, हे बघू शकता. याला आपण समोर पोटली बटन बसवणार आहोत, तर त्यामुळे मी एक एक इंचाची मार्किंग करून घेतली. तर हे बघा, असे दीड दीड इंचाचे आपण कपडा कट करून घेतलेला आहे. आणि हे बघा, असे थर्माकॉलचे बॉल घ्यायचे, त्यावरती ठेवायचे आणि असे दोऱ्याने गुंडाळायचे. आणि हे बघा, गोल आकारामध्ये दोरा घेऊन याला गाठ बसवायची. तर हे बघा, मी दोन तुम्हाला असे बटन्स दाखवलेले आहेत. तर अशा प्रकारे पोटली बटन्स बनवून घ्यायचे. तर मी जेवढे लागतात तेवढे सर्व पोटली बटन्स बनवून घेतले आणि काटाच्या साईडला त्याची बाजू करायची. आणि हे बघा, अशा प्रकारे मशीनवरती ठेवून बटन्स आपण लावून घ्यायचे. एका काटावरती एक काट बाजूला काढून ठेवायचा. तर फ्रंट पार्ट पॅच करण्यासाठी आपण अशा प्रकारे मी पोटली बटन्स बसवून घेतले. यावरती आपण दुसरा काट हा उलटा ठेवणार आहोत. तर हे बघा, जे बटन्स आहेत तर ते हाताने आपल्या दिसतातच, आपल्याला जाणवतात, तर त्यानुसार तुम्ही टिप टाकत चालायचं. हे बघा, दुसऱ्या काटची. आणि हे बघा, आपण अशा प्रकारे पोटली बटन्स बसवून घेतले. आणि हे बघा, यानंतर वरती आपण डबल टिप टाकून घेतली मी बटनला, परत एक टिप टाकून घ्यायची, तुम्ही दोन दोन टिपा टाकायच्या. आणि यानंतर मी वरनं दापटीप टाकून घेतली. तर हे बघा, जेवढं गळा आहे तिथून खाली आपण तो पॅच जोडणार आहोत तर तेवढं आपण मार्किंग करून घ्यायचं. आणि याला सर्व बाजूंनी डबल टिप टाकून मुडपून टिप टाकून अशा प्रकारे पॅच रेडी करून घ्यायचा. तर चारी बाजूंनी मी टिप टाकून पॅच रेडी करून घेतला. यानंतर हे बघू शकता तुम्ही, चौकोनी गळ्याच्या तिथं आपण बरोबर ठेवून घेतलेला आहे आणि सर्व बाजूंनी स्टिच करायचा. अशा प्रकारे समोरचा पार्ट रेडी झालेला आहे.
यानंतर मी तयार करून झाल्याच्यानंतर हे सर्व एक लेवल करून घ्यायचं. दोरे वगैरे असतील कटिंग करून टाकायचे. पूर्ण आपली उंची तयार किती झाली हे पण एकदा चेक करायचं. असेच मी दोन्ही पार्ट तयार केले आणि याचे शोल्डर जोडून घेतले, हे बघू शकता. आणि शोल्डर 1 इंचाचे जोडले. शोल्डर जोडून झाल्याच्यानंतर आपण जी आंब्रेला कटिंग केलेली होती ती अस्तर आणि मेन फॅब्रिक एक लेवलमध्ये जोडून घेतलं. आणि बघा हे पण मी कटिंग करून घेतलं आणि जोडून घेतलेलं आहे अर्धा इंचाची शिलाई मार्जिन ठेवून. आणि खालच्या साईडचे काट पण आपण जोडून घेतलेले आहेत. सर्वात आधी दोन्ही काट एकसारखे घेऊन काट जोडून घेतले आणि यानंतर आपण ह्या आंब्रेला घेरला काट जोडलेले आहेत. तर अशा प्रकारे पूर्ण ड्रेस आपण रेडी केला. आणि यानंतर स्लीव्ज घेतलेली आहे, स्लीव्ज पण काट जोडून घेतले आणि पूर्ण ड्रेस रेडी केलेला आहे. तर हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे ड्रेस झालेला आहे. तर कसा वाटतोय ड्रेस हे नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चलो बाय, टेक केअर.